किसान संघाची महाराष्ट्र प्रांत व्यापक बैठक धुळे येथे संपन्न. ग्राम समित्या बळकट करून भारतीय किसान संघाचा विस्तार पूर्ण व्हावा, राष्ट्रीय मंत्री बाबूभाई पटेल यांचे प्रतिपादन. भारतीय किसान संघ महाराष्ट्र प्रांताची वार्षिक व्यापक बैठक धुळे येथे बहावलपुरी पंचायत भवन येथे उत्साहात संपन्न झाली. बैठकीचे उद्घाटन राष्ट्रीय मंत्री बाबूभाई पटेल, प्रांताध्यक्ष बळीराम सोळंके, प्रांत उपाध्यक्ष रावसाहेब शहाणे पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण, दीपप्रज्वलन, प्रतिमा पूजन करून करण्यात आले. व्यापक बैठकीचे प्रास्ताविक महा प्रांत महामंत्री देशपांडे यांनी केले. यावेळी त्यांनी प्रास्ताविक मागील वर्षी संघटनात्मक कार्य अहवाल सादर केला. राज्याच्या पंचवीस जिल्ह्यात एकूण पासष्ट हजार दोनशे एकोणतीस सदस्यांचे नोंदणी झाली असून या अंतर्गत एकशे बेचाळीस तालुक्यात पाचशे त्रेचाळीस स्थायी व चारशे पंधरा अस्थायी ग्रामसमितींचे स्थापना झाल्याचे सांगितले. दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या प्रांत कार्यकारिणीचे च्या स्थापनेनंतर या वर्षी संघटन वर्ष म्हणून घोषित करण्यात आले होते. याचा हेतू ग्रामसमित्यांना बळकट करणे हे होते. त्या प्रांत स्तरावर एकशे नव्वद प्रशिक्षकांचे पाच प्रशिक्षण वर्ग आयोजित करण्यात आले होते. त्यानंतर नऊ जिल्ह्यात चौदा ठिकाणी ग्रामसमिती कार्यकर्ता प्रशिक्षण संपन्न झाले. रचनात्मक कार्याचा अहवाल देताना पूरग्रस्त प्रभावित नऊ जिल्ह्यामध्ये चार हजार आठशे नव्वद पशुधन किट क्री विक्रीत करण्यात आले. तसेच जवळपास चार हजार चार लाख ऐंशी हजार गुरांसाठी चारा उपलब्ध करून देण्यात आला. या व्यतिरिक्त चाळीस तालुक्यात सहाशे चाळीस शेतकऱ्यांना रब्बीसाठी बियाणे उपलब्ध करून देण्यात आले. एकोणीस जिल्ह्यात त्रेचाळीस कार्यकर्त्यांनी बारा लाख रुपयांची सहायता निधी खर्च केला. संघर्ष आयाम अंतर्गत मका, कापूस, सोयाबीन पिकांसाठी हमीभाव केंद्र सुरू करण्यासाठी वीस जिल्ह्यांमध्ये धरणे आंदोलन करण्यात आले. पुढील वर्षासाठी ग्रामसमिती कार्य कार्य प्र प्रांत संघटन मंत्री चंदनजी पाटील, मातृसंघटन शताब्दी वर्ष अखिल भारतीय कार्यकारिणी सदस्य दादा लाड, जिल्हा वार्षिक कार्य योजना यावर चर्चा करण्यात आली. बैठकीमध्ये खालील प्रस्ताव सर्वसंमतीने पारित करण्यात आले. नियोजन नियोजित शेतकरी कर्जमाफी, नियमित थकबार थकबाकीदार दोन्ही शेतकऱ्यांना समान न्यायाने दिली जावी. साखर कारखान्यामध्ये वजन काट्यांमध्ये होणारी कटौती यासाठी कठोर नियम लागू करण्यात यावे.
अतिवृष्टीच्या कारणाने पाणीपट्टी माफ करण्यात यावी, याची शहरी क्षेत्रातील शेतकऱ्यांना सर्व कृषी योजनांचा लाभ मिळावा इत्यादी. पीक पाणी ॲपमधील त्रुटी या सर्व त्वरित दूर करण्यात याव्या. वन्य प्राण्यापासून होणाऱ्या नुकसान प्रभावी उपाययोजना करावी. वन्य प्राण्याचा धोका असलेल्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिवसा लाईट उपलब्ध करून द्यावी. जमीन अधिग्रहणाची प्रक्रियेतील त्रुटी दूर करून त्यात सुधार करण्यात यावा. बिगर लायसन धारक शेत शेतमाल खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी. कांद्याला पंचवीस रुपये प्रति किलो हमीभाव दिला जावा. प्रस्ताव पारित झाल्यानंतर कृषी क्षेत्रात अमूल्य योगदान देणाऱ्या दादा लाड यांना कृषी विद्यापीठातर्फे डॉक्टरेट पदवी प्रदान करण्यात यावी. त्याबद्दल त्यांचा अभिनंदनाचा ठराव पास करून त्यांचे शाल, श्रीफळ, कपाशीचे माळ गळ्यात घालून सन्मान करण्यात आला. त्यानंतर प्रांत अध्यक्ष बळीराम सोळंके यांनी कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांनी एकजूट होऊन भारतीय किसान संघाला शक्ती प्रदान करावी असे सांगितले. राष्ट्रीय मंत्री बाबूभाई पटेल यांनी ग्रामस्तरावर संघटन मजबूत होणे गरजेचे असल्याचे सांगितले. ग्राम समित्या सशक्त कराव्यात असे आवाहन केले. यानंतर विश्व कल्याण प्रार्थना, सामूहिक पसायदानानंतर बैठकीचे समारोप करण्यात आले. बैठकीचे आयोजन जिल्हा अध्यक्ष साहेबचंद जैन, प्रांतमंत्री सुभाष महाजन व सर्व धुळे जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी यांनी केले होते.